काहीतरी प्रॉब्लेम वाटतंय जरा, काहीतरी आळीचा.
दादा नमस्कार,
हा हा नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय नाव,
मी रामदास यादव, गाऊनचा खडक, राजुरी.
कुठलं गाव, काय कारल्याची बाग आहे, काय फार बारीक निरीक्षण चाललंय.
हो, कारल्याची बाग आहे. हो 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 काय आपला पहिलाच प्रयोग आहे कारल्याचा. त्याच्यामध्ये आपल्याला हे रुस्टॉकमध्ये ग्राफ्टिंग करायचंय, परंतु कारल्याचं आंतरपीक घेतलंय, परंतु त्याच्यामध्ये जरा थोडं काहीतरी आळीचा प्रादुर्भाव दिसतोय आणि जरा गळीत लागलंय व्यवस्थित, परंतु आता हो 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 कारली आणि
द्राक्षामध्ये आंतरपीक कारली, द्राक्षाच्या पिकावर याचा काही परिणाम होत नाही का?
हो नाही, त्याला ग्राफ्टिंग असतं ऑक्टोबरमध्ये, तोपर्यंत कारल्याचं पीक पन्नास टक्के निघून जातं आणि ज्या वेळेला ग्राफ्टिंग केल्यानंतर त्याची वाढ सुरुवात होते त्यावेळेला हे रिव्हर्स होतं.
कारल्यावर येणारा रोगाचा प्रादुर्भाव द्राक्षावर काही होत नाही ना?
हा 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 नाही नाही काही नाही काही नाही, जोपर्यंत त्याला काय कलम होत नाही तोपर्यंत याचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही.
द्राक्षाचं आंतरपीक, द्राक्षाच्या पिकामध्ये कारल्याचं आंतरपीक सुरुवातीला परवडतं.
हो हो परवडतच परवडत.
सध्या कारल्याला काय बाजारभाव आहे?
आता कारल्याला एक सत्तर ते ऐंशी रुपये किलोने आज मार्केटमध्ये कारल्याला आहे, परंतु आता हे याच्यामध्ये थोडंसं वातावरण, पाऊस आणि या सर्व काही गोष्टीचा विचार केला तर याला ह्या वातावरणामध्ये भरपूर काही रोग, कीड असं प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी जरा थोडंसं त्याच्यावरती स्प्रे हे जरा दोन दिवसांनी तीन दिवसांनी घ्यावं लागतात.
शेती किती तुम्हाला?
शेती तशी आपली वडिलांची स्टेट किंवा आता आम्ही खरेदी केलेली एक काहीतरी तीस ते पस्तीस एकर असेल.
काय शेतामध्ये अजून काय काय?
आणि शेतामध्ये डाळिंब आहे, डाळिंब आणि द्राक्षे आहेत दहा एकर, डाळिंब पंचवीस ते तीस एकर.
दहा एकर द्राक्ष आणि डाळिंब किती?
हो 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 द्राक्ष आहेत, डाळिंब पंचवीस ते तीस एकर आहेत, पंचवीस ते डाळिंब सगळं आरक्ता थोडी आहे, सेंद्रिय आहे जास्त आहे.
डाळिंब कुठल्या जातीची? आता डाळिंब सुरू आहेत का?
हो डाळिंब चालू आहेत, डाळिंब आणि डाळिंबाचे बाजारभाव पण चांगले आहेत. यावर्षी डाळिंबाचं उत्पन्न बऱ्यापैकी निघले. आणि द्राक्षाचे थॉम्सन, गणेश आणि शरद आहे, एस एस एन अशा तीन चार वाटे आहेत.
द्राक्षाचे कुठली जाते?
परंतु ह्यावर्षी जरा एक्सपोर्टला अडचणी आल्या, क्वालिटी नाही झाली, त्यासाठी आम्ही एक एक्सपोर्टला त्याच्यामध्ये बरेच काही अडीअडचणी असतात, परंतु त्याच्यामध्ये मिलीबग किंवा काय इतर, आणि त्यामुळं मग आम्ही ही नवीन व्हरायटी जरा याच्यामध्ये आरा पस्तीस एस सह्याद्रीकडून आता आपल्या तालुक्यासाठी दिलेली आहे, त्याचं ग्राफ्टिंगचं नियोजन आहे.
एक्सपोर्टला कशामुळे अडचण आली?
तर
द्राक्ष शेती परवडते का डाळिंबाची?
नाही, तशी आता एक तीन चार वर्षापासून डाळिंबाची शेती फारच उत्तम आहे, परंतु त्याच्या अगोदर हे द्राक्षाचं चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट वगैरे व्हायचं आणि तेच होत असताना मग चांगलं ॲव्हरेज भेटायचे, बाजारभाव चांगले भेटायचे.
तुमचं शिक्षण किती झालं?
परंतु शिक्षण आपण बारावी झालं.
शेती सुरुवातीपासून करता?
हो हो, लहानपणापासून शाळेत असतानापासून शेती आणि शेतीची आवड असल्यामुळे नंतर पण शेतीत इंटरेस्ट राहिला आणि मग शेतीमध्ये हा
तर मला माफ करा, शेती स्वतःची खंडाची का करार आणि काय नेमकं कसं?
आपले एक चौतीस पस्तीस एकर स्वतःची आहे आणि बाकी खंडाची आहे जवळजवळ पंचावन्न साठ एकर आहे.
एकूण शंभर एकरच्या आसपास?
हो, कमी आहे थोडी, नव्वद पंच्याण्णव एकर पर्यंत क्षेत्र आहे.
काय शंभरच्या जवळ आलीच की. एवढं सगळं तुम्ही कंट्रोल करता, बाकीच्या शेतामध्ये काय?
हो हो, आहे आहे. हो हो हो, आणि आहे आता एकत्र कुटुंब आहे, आई वडील आहेत, भाऊ आहे, घरची फॅमिली आहे. आणि बाकी आता इतर पिकांमध्ये हे मुख्य पीक द्राक्ष, डाळिंब आणि ह्या वर्षी आपण पेरूची लागवड केलेली आहे. एक पंधरा एकर पेरू लावलेलं आहे. त्याच्या अगोदर की ऊस याचं पीक असायचं आपलं पपईचं, तर ते पपई आपल्याकडं आता काय एवढं पाहिजे अशी जमत नाही, त्यामुळं पेरूची लागवड केलेली आहे.
एकत्रित कुटुंब आहे तुम्ही असं म्हणाले, कुटुंबात किती सदस्य आहेत?
हां हां, आम्ही बारा सदस्य आहेत.
मुलं वगैरे सगळं धरून जेवण खावण सगळं एकत्र?
हो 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 हो, बस, हो, सर्व सर्व काही एकत्र आणि हो हो हो.
चांगला आदर्श आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.